ನಿಮ್ಮ ನಾಲಿಗೆಲ್ಲ ಬಸವಣ್ಣ.
ಹಾ. ನಿನ್ನ ನಾಲಿಗೆಲ್ಲ.
ಬಸವಣ್ಣ.
ನಿನ್ನ ನಾಲಿಗೆಲ್ಲ.
ಬಸವಣ್ಣ.
ನೀ ಯಾರಿಗಾರ ಹುಟ್ಟಿ ಯಾರ ಹೆಸರು ಹಾಕೋತ ಹೊಂಟಿದಿ?
ಬಸವಣ್ಣವ್ರ ತತ್ವದ ಮೇಲೆ.
ತತ್ವ ನಿಮ್ದು ಅಲ್ಲಿದ.
ಇದ್ ನಿಮ್ದು.
ಇದು ರಾಜಕೀಯ ಮಾಡಕತ್ತೀರಿ ನೀವು.
ಲಿಂಗಾಯತ ಸಮಾಜ ವಾಟೋಳೆ ಆಯ್ತು.
ನೀವು ಮಾಡಕತ್ತೀರಿ.
ಎಲ್ಲಿ ಹೋಗಿದ್ದೆ?
ನೀವು ಮಾಡಕತ್ತೀರಿ.
ಲಿಂಗಾಯತ ಸಮಾಜ ವಾಟೋಳೆ.
ನೀವು ಹಾಳ ಹಚ್ಚಕತ್ತೀರಿ ನೋಡಿ, ಸದ್ಯ ಹಚ್ಚಕತ್ತೀರಿ ಹಾಳ.
ಗಾಡದಾಗ ಎಷ್ಟೋ ನೀವ ಹೇಳಿಗೆ.
ಸದ್ಯ ಹಾಳ ಹಚ್ಚಕತ್ತೀರಿ ನೋಡಿ ನೀವು. ಸದ್ಯ ಹಾಳ ಹಚ್ಚಕತ್ತೀರಿ ನೀವು.
ನೀವು ಹಚ್ಚಿರಿ.
ಹಿಂದಿನ ಬೇಡ.
ಸ್ವಾಮಿಗಳು ಹಚ್ಚಿರಿ.
ಈ ಸದ್ಯ ಗುರುಗಳ ಮೇಲೆ ದಬಾ ಹಾಕುದು, ಗಾಡಿ ಬಂದು ರೇಡ್ ಮಾಡುದು.
ನೀವು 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 ಮಾಡಿದ್ನಲ್ಲ.
ಹಾ. ಏ, ಇಂಥ ಬಾಳ್ ನೋಡಿಲ್ಲ ಅಣ್ಣ. ಕೊಡ್ಲಿ ಬುಕ್ಕ ಕಟ್ಟಿ ಬುಕ್ಕ ಮುಗಿತಿಲ್ಲ ಅವ್ರ್ದು.
ಇನ್ನು ಮುಂದೆ ನೀವು ಎಲ್ಲ ಜಾತಿ ಪ್ರಚಾರಕ್ಕೆ
ಯಾರ? ಯಾರು ಮಾಡೋಲ್ಲ. ಏನ್ ನಾನು ಹೇಳಿಲ್ಲ, ಇನ್ನು ಮಾಡ್ತಾನ.
ನೀ ಮಾಡು.
ಇಲ್ಲಿ ತನ ಮಾಡಿಲ್ಲ, ಇನ್ನು ಮಾಡ್ತಾನ.
ಮಾಡಿಕತ್ತ.
ಇಲ್ಲಿ ತನ ಮಾಡಿಲ್ಲ, ಇನ್ನು ಮಾಡ್ತಾನ. ಪ್ರಜಾಪ್ರಭುತ್ವ ಐತಿ, ನಂದು ಅಧಿಕಾರ ಐತಿ. ಇಲ್ಲಿ ತನ ಮಾಡಿಲ್ಲ, ಇನ್ನು ನಾ ಮಾಡ್ತಾನ. ನಡಿಯ. ಏ, ಇನ್ನು ಮಾಡಿಲ್ಲ, ಇಲ್ಲಿ ತನ ಮಾಡಿಲ್ಲ, ಇನ್ನು ಪ್ರಚಾರ ಮಾಡ್ತೀನಿ ನೀನು. ಪ್ರಚಾರ ಮಾಡ್ತೀನಿ ನಿನ್ ಮ್ಯಾಗ. ನಡಿಯ, ಪ್ರಚಾರ ಮಾಡ್ತೀನಿ ನಿನ್ ಮ್ಯಾಗ. ಇಲ್ಲಿ ತನ ಮಾಡಿಲ್ಲ, ಇನ್ನು ಮಾಡ್ತಾನ.
मी जतमध्ये येऊन प्रेसमीट करायचं महत्त्वाचा गोष्ट आहे. माझा रायलिंगेश्वर संस्थान मठ उमदीपासून सकाळी उठून मी माझं स्नान, पूजा, संध्यावंदन करून मी माझं आमच्या गुरुवर्य रायलिंगेश्वर महाप्रभूंच्या जयंत्योत्सव आहे 14 तारीख, म्हणून मी भक्तांच्या घराला भेटण्यासाठी मी चालले होतो. पहिला सिंदूरला भक्त लोकांना भेटले, नंतर बसरगीमध्ये भेटले. बसरगी पुढं 1 किलोमीटर गेल्या जाताना मध्ये हे आता जत तालुक्यामध्ये काय आमदार इलेक्शनला उभा राहिला आहे गोपीचंद पडळकर यांचे कार्यकर्ता लक्ष्मण जगगोंड म्हणून आडवा येऊन त्यांचा हात केले. मी थांबले. त्यांनी विचारले, तुम्ही इलेक्शन असताना लिंगायतावर प्रभाव घालायला चाललाय काय? म्हटलं, मला काय माहीत नाही, माझ्या गाडीवर पोस्टर नाही, मी काय इलेक्शनबद्दल नाही, माझं धर्म प्रचारासाठी, माझं भिक्षासाठी, माझ्या गुरुवर्यांचे जयंती आहे म्हणून ते भक्त लोकांकडं चाललेत म्हणून सांगितले. सांगून चला म्हणून पुढे गेला. गेल्याबरोबर पुढचे गाव हे आहे गोगवाडमध्ये येऊन ओव्हरटेक करून आडवा माग टाकले त्यांच्या गाडी.
गाडी आडवा टाकून ते तुम्हाला सोडत नाही, इकडं महाराष्ट्रामध्ये तुम्ही फिरायचं नाही म्हटलं. का म्हटले मी, तुम्ही लिंगायतावर प्रभाव टाकता, लिंगायताचा प्रचार करता असं म्हटले. तो कोण सांगितलं तो तुला म्हटले मी, माझ्याकडे काय तर तुम्हाला तुझ्याकडे प्रूफ आहे का दाखव मला म्हटले. हे तुम्ही आता असं बोलले आहे, उमदीमध्ये बोलले आहे, तसंच आहे. मी गप बसले होतो. तिकीट आम्हाला तर आमचं लिंगायताला मिळले म्हणून गप मिळले नाही म्हणून मी गप बसले होतो. परंतु पुढं संगोळी रायण्णा सर्कल आहे उघाड, पुढं येऊन आणि एक आम्हाला हत्या हे केले, कारवाई केले, माझ्यावर हल्ला केले. म्हणजे मला चांगलं मराठी येत नाही काय. आज मी जगले म्हणजे माझं पुनर्जन्म झाल्यासारखं झाले. तर लोक होता ऑटोमॅटिक लिंगायत लोक होता, हा धनगर समाज सुद्धा आला होता. त्यांनी भाजपाचा हे गाठले होता. हा तू का तो कोण रे म्हटले, मी लक्ष्मण जगगोंड आहे, मी लिंगायत समाजाचा आहे, तुम्ही तर पेरायचं नाही असं मत, असं काय तर वाईट बोलायला लागले. माझा ड्रायव्हर थोडा व्हिडिओ केले थोडा. नंतर माझे इतका वाईट आहे. जत तालुक्यामध्ये धर्म आहे, तिथं धर्माचं काय तर रक्षण आहे म्हटलं होतं. आज माझा जीवावर जीव उरले म्हणजे ते मी पुनर्जन्म झाल्यासारखा झाले. एवढा त्रास द्यायचा गोपीचंद पडळकराचा कार्यकर्ता माझ्यावर हल्ले करता म्हणजे आता जत तालुक्यामध्ये पुढं आमदार झाल्यानंतर आमचं रक्षण कोण देणार? आमच्यासारखा स्वामींना मठाधीशांना रक्षण देणार नाही म्हणजे सामान्य माणसाचं परिस्थिती कसं होणार? एक महाराष्ट्रामध्ये कोण भाजप म्हणते, हा भाजपचं हे आहे त्याच्यावर व्हिडिओमध्ये, हा भाजपमध्ये किती जण संन्यासी आहे, योगी आदित्यनाथ आहे. भाजपमध्ये भाजपचं हे सिद्धांत आहे का संन्यासीवर कारवाई करायचं? हा हे लोकांना मी विनंती करतो, हे पक्षाला सुद्धा सोय वाटत नाही. हे करायचं असेल तर राजकारण प्रजाप्रभुत्वामध्ये स्वामीजीला सुद्धा व्होट घालायचा अधिकार असतंय का नाही? हा आम्ही तर राजकारण केलं तर काय चूक आहे? आमच्या शिष्याला आम्ही प्रचार करतात, त्यांचे त्यांनी करतात, त्यांचे किती जण उभारले असेल तर एकटा निवडून येणार का नाही? हा मग इथे हल्ला करायचा, दंगा करायचा, हे काय हे सरकार आधी हे ब्रिटिश सरकार आहे का इथं? इथे काय प्रजाप्रभुत्व जिवंत आहे का नाही? हा मी आता त्याला सांगितलं प्रजाप्रभुत्व, अरे बाळ, प्रजाप्रभुत्वामध्ये आम्ही काही करायला आम्हाला अधिकार आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. हा काय ते ಇಲ್ಲಿ ಏನಂತಾರೆ ಅದಕ್ಕೆ, ಒಂದು ಸರ್ವಾಧಿಕಾರ धोरण आहे का जत तालुक्यामध्ये? जत तालुका भारतामध्ये आहे का नाही हे तुम्ही पत्रकारांना मी विचारतो, विनंती करतो. मला दुःख वाटतंय. हा, माझं जीव उरले म्हणजे मी बोलायला लागले. माझा जीव गेल्यानंतर कोण बोलणार? बोलायचं आहे. हा, लिंगायत माणसात, लिंगायत समाजामध्ये मी जन्म घेतलेला चूक झाला काय माहिती ना? मी ना काही न करता, काही प्रचार न करता, हा, माझ्यावर हल्ला करता म्हणजे लिंगायत जन्म जातीमध्ये जन्म घेतलेला मी जात्यातीत मठाचा स्वामी आहे. माझ्या मठाला लिंगायत एकदम 10 पैसा सुद्धा भक्त लोक नाही. मागासवर्गीय आहे, सगळं मराठा आहे, सगळं समाजाचं माझं समाजाचं माझ्या मठाचे भक्त लोक आहे. इथं पत्रकार मित्र बंधूमध्ये सुद्धा माझं शिष्य, मठाचं शिष्य आहे. हा, माझं जात्यातीत मठ आहे, बसव तत्व आहे, बरोबर बरोबर आहे. परंतु लिंगायत जन्म लिंगायत आहे, तुम्ही लिंगायतावर प्रभाव करते असा असं हे प्रभाव टाकण्यासाठी तुम्ही फिरायला लागले म्हणतात. म्हणजे कसं काय सांगायचं आहे? जत तालुका हे भारतामध्ये आहे का नाही? प्रजाप्रभुत्वाचं काय हे तर चालत का नाही? तर प्रजाप्रभुत्व काय मान्यता नाही का? हं? ನೋಡ್ರಿ, ನಾ ಹೇಳ್ಬೇಕಂದ್ರೆ ಇಷ್ಟೇ. ಇವತ್ತು ಜೀವಂತ ನಾನು ಉಳಿದಿರ್ತಕ್ಕಂಥದ್ದು ನನ್ನ ಪುನರ್ಜನ್ಮ ತಿಳ್ಕೊಬೇಕು. ಬಂದು ಇವತ್ತು ಹಲ್ಲೆ ಮಾಡ್ತಾರ. काल ते एक व्हिडिओ व्हायरल झाले म्हणून आता कळलं.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा संघर्ष माझा जत.